वाडीवरे पोलीस ठाणे हद्दीत सारूळगावच्या शिवारात अवैध जिलेटिनचा साठा जप्त करत आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 सप्टेंबर 2025 रोजी वाडीवरे पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावच्या शिवारात काही घरांमध्ये तसेच पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटिनसारख्या स्फोटक पदार्थांचा साठा असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस पथकाने बॉम्ब शोध पथक, नाशक पथक यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकून जिलेटिनसारखे स्फोटक पदार्थांच्या काड्या भरलेले बॉक्स आणि एकूण 95,750 रुपये किमतीचा साठा आरोपितांच्या घरामध्ये आढळून आल्याने पोलिसांनी गोरख बाजीराव ढगे, विकास नवले, ओंकार कैलास नवले, दीपक दशक क्षीरसागर, गौरव मोहन नवले, अमित अजमेरा कोठावदे या संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
वाडीवरच्या हद्दीमध्ये सारूळ या ठिकाणी ज्या स्टोन क्वॅरीज आहेत त्या ठिकाणी अशी गोपनीय माहिती मिळाली होती की काही स्फोटकं त्या ठिकाणी स्टोअर केलेली आहेत. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि एक स्वतंत्र पथक बनवून रेड केल्यानंतर 3 ठिकाणी डिटोनेटर्स, जिलेटिनच्या कांड्या आणि काही फ्यूज वायर अशा स्वरूपाची गोष्टी मिळालेल्या आहेत. स्फोटक कायद्यान्वये या संदर्भात मॅगझिन व्यतिरिक्त कुठेही स्टोअर करण्याचे अधिकार नाही आहेत, परंतु हा जो मुद्देमाल आहे तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्टोअर केला गेला होता. अतिशय धोकादायक पद्धतीने ते स्टोअर केला गेला होता. याचा मिसयूज होऊ शकतो याची शक्यतासुद्धा खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी ठेवलेला आहे त्या ठिकाणीसुद्धा अशा स्वरूपाचा एखादा स्फोट होऊन त्यामध्ये जीवितहानी होऊ शकते याचीही शक्यता आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून या बाबतीमध्ये वाडीवरे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न केले झालेले आहेत. 2 आरोपीला आतापर्यंत अटक केलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी वाडीवरे हे करत आहे. या बाबतीमध्ये त्या एरियासाठी कोणती बंदी आहे, त्यांच्याकडे कोणत्या परवानग्या होत्या किंवा त्यांनी कोणत्या मॅगझिनमधून ते प्राप्त केलेलं होतं, मॅगझिनमध्ये या संदर्भातल्या नोंदी आहेत किंवा नाही आहेत, या सगळ्या बाबीचा उलगडा आपल्याला तपासामध्ये होतो होईल.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाडीवरे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी, नाशिक तालुका पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक एकनाथ भोईन, वाडीवरे पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक सुनील शिंदे, पोलीस अंमलदार सुभाष धोळी, रावसाहेब शिंदे, जालिंदर खराटे, सचिन पिंगळ, सचिन कदम, तुषार कापडणीस, रविराज जगताप यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.